तर रामराम मंडळी, आपण चाललेलो आहे शेतामध्ये आणि बघू शकता तुम्ही मित्रांनो, बाबा महाकालचं दर्शन घेतल्याशिवाय आपण शेतामध्ये जात नसतो. सर्वात पहिले बाबा महाकालचं दर्शन, त्याच्यानंतर आपल्या डायरेक्ट रूटना. तर मी चाललो होतो शेतामध्ये. शेतात काय करणार आज ते तर तुम्हाला आता तरी गेल्यावर समजीन. चला, जास्त काही बडबड करत नाही, भेटतो तुम्हाला डायरेक्ट शून्य मिनिटामध्ये शेतात गेल्यावर. तर स्किप करू नका, काय येणार आहे ते तुम्हाला दिसणारच लवकर. चलो. ओ बा रे, हे काय गाडी होती रे भाऊ. इलेक्ट्रिकची गाडी मित्रांनो, मोबाईलमध्ये मोबाईल पाहू राहिलो तुम्ही, ते अडलोक आली तरी तिचा आवाज नाही आला. दगडावून खुडखुड वाजलं तर मागे पाहिलं मी, अरे ओला ओला, त्या ओलाच्या गाड्या मी तर म्हणतो की कधी अशा जाता बरं पैता तशा अरे जोडून गेली तर माणसाला माहीत पडत नाही गाडी. नाही या रस्त्यानं तरी ठीक आहे समजा, आता खुडखुड वाजलं म्हणून आवाज आला. हवेंदा गाडी गेली तर माहीत बी पडत नाही की गाडी गेली. दुपारचे वाजलेले आहेत दोन.
ये बातें बताई नहीं जाती.
मी चाललेलो आहे शेतात. अजून तर उन्हाळा म्हणजे स्टार्टच नाही झाला भाऊ, कारण की दिवसा वाज ऊन तपते जरा, रात्री थंडी वाजते.
अरे कहना क्या चाहते हो?
चला तर तुम्हाला शेतात गेल्यावर.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि आपला छोटा भाऊ देऊ राहिला मित्रांनो गव्हाला पाणी.
कन्हैया मेरा छोटा भैया, मैं बलराम उसका बड़ा भैया.
सीताराम. कारण आपल्याला जरा ते घरी काम होते म्हणून आपण काय आलो नव्हतो शेतात.
आप जो कुछ कहेंगे सच कहेंगे, सच के सिवा कुछ नहीं कहेंगे.
आता गोलांचं झालं वाटते चालू आहे, बघू शकता. तिकडलं झालं काय?
नाही.
तर मित्रांनो, तिकडलं पाणी देणं झालेलं आहे, पण जाऊ तिकडे. म्हणजे हरणा गिरणा रोटी गिरटी आलती का पाहू, चक्कर मारू जरा.
अच्छा, ठीक है.
मित्रांनो, हरभरा हरभरा काही झाड भरून नाही राहिला.
किसने बोला था? ले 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है.
इकडे पोचे दाणे आहेत. हम्म, हे भरलं झाड. चला भेटतो तुम्हाला नंतर.
One hour later.
तर मित्रांनो आता आपली गेलेली आहे लाईन आणि मित्रांनो आपण तुम्हाला दा दाखवतो आता तूर. चला तुम्हाला तूर काढणं चालू आहे मित्रांनो, ते दाखवून देतो. तडलोक पहिले जातो मग तुम्हाला दाखवतो तूर काढणं कशी असते मित्रांनो. तर ज्याला माहीत आहे त्याला तर माहीत आहे आणि ज्याला माहीत नाही त्याला दाखवून देतो शून्य मिनिटात.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
मित्रांनो आपण आलेला आता तूर काढणं बघू शकता, बघू शकता तुम्ही इकडे तूर काढणं चालू आहे. सीताराम बघू शकता तुम्ही. ओके म्हणे. कडक माल, कडक. तिकडे पाय तिकडे.
हेलो भाई, कौन हमको हम खेलेगा फ्री फायर? उसको हरा दूंगा जन.
एक नंबर आहे संदीप दादा खुश आहे, एक नंबर.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
सांगा संदीप दा म्हणतात दहा हजार आणि दहा हजाराच्या वर कोणी आले कोण नाही राहिला. काय करता? तो खपोडला इकडे उराला
गजब बेइज्जती है.
बरोबर झाडा ते.
बैगन.
वा मित्रांनो हे जे गंजी काढलेली असते याच्या खाली हे साफ करून घेणं पडत असते, बघू शकता तुम्ही. कारण याच्यामध्ये बी मित्रांनो तुरी आहे, म्हणजे तूरडाळ म्हणजे वरण. अर्धी गंजी झालेली आहे, अर्धी गंजी राहिलेली आहे. इथं पण गंजी होती मित्रांनो. हे रायडर पाहून घ्या, रायडर पाहून घ्या. हो हो असे पराक्रम कोणीही करू नये मित्रांनो. कसं हे सोपा विषय नाही आहे. ज्याला इथं सवय आहे त्यांनाच इथं मशीनवर काम करा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
सर्वात पहिले मित्रांनो जे असते तुरीची पेंडी इथून घ्यावी लागते, त्याच्यानंतर उतरून तिथं न्यावी लागते. मंदर अंदर तिथं म्हणजे काय म्हणतात त्याला ते मिक्सर ग्राइंडिंग कुकर सारखं, मिक्सर सारखं अंदर फिल्टर होते.
इंजन रॉकेट के माफी उड़ रहा था, धगा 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 धगा, रोक नहीं सकता था। घर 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 ये घर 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 धड़क। क्या हुआ?
त्याच्यानंतर बाहेर मग ते तूर निघते, तूर डाळ समजून घेता. नंतर तुम्हाला दाखवतो आता पुरी डिटेल. खालचं पहिले साफ करून घेणार भाऊ, काऊन की मग नंतर ते जमत नाही विषय.
राम राम.
राम राम. हे आमचे मुन्ना दादा आलेले आहे. अरे वर होय रे, हा पुरा हा पुरा आयडिया आहे, हा पोऱ्या हा पुरा आयडी पोरा. अरे हा पन्नास केप पाणी प्यायला येते, गेला गळ्यान फेकून माय. मग कुकडे जावते आता, मग कुकडे जावते.
चला चला,
काही सांगा ना बराबर काही.
अरे चला चला, लावा त्या पेट्याला.
पोत्यावर आहे की कशावर आहे? घंट्यावर काय पोता आहे?
पोत्यावर पोत्यावर अडीचशे रुपये पोत.
ढाई सौ ढाई सौ two fifty two fifty bro,
गजब बेइज्जती है.
two fifty rupees एक पोत्याचे. नंतर सांगून देतो तुम्हाला, पहिले जमा करून घेणार आता. हे बघून घ्या, आता हे पेंडी घेतलेली आहे, आता हे पेंडी त्याच्यामध्ये जाणार आहे. नंतर तिची कटिंग होते आतमध्ये. आता हे पेंडी त्याच्यामध्ये गेलेली आहे, बघू शकता. नंतर तिचा या प्रकारे चुरा होऊन जाते, बघू शकता तुम्ही चुरा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो इकडे तूर निघते.
आता त्याची प्लेट चेंज झालेली आहे, प्लेट.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
त्याच्या तिकडून काय चालू आहे ते तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो तुम्हाला. बघू शकता जे कुटार असते मित्रांनो, जे पालापाचोळा असते झाडाचा, तो पालापाचोळा इथून निघत असते बाहेरून. हे कुटार मित्रांनो ढोरायला जनावरांसाठी खायासाठी असतो. आणि हे सर्व झाड आहे. सगळं आता
One hour later.
मित्रांनो विषय असा झालेला आहे की रेडिएटर झालेला आहे block. It's the most important thing in tractor.
तो रहने दो फिर.
ब्लॉक झालेला आहे
सिस्टम उरे बेकार.
काय करू मी आता?
आता पहिले हे क्लिअर करायचं आहे मित्रांनो, त्याच्यानंतर ट्रॅक्टर चालू होणार. सोपं नाही भाऊ हा खेळ.
अरे गॉड, उन्नीस बीस का ही तो फर्क है बस.
यहाँ कोई है तो यस गॉड, उन्नीस बीस का फर्क है, ये उन्नीस बीस का फर्क है, उन्नीस बीस का फर्क है, ये उन्नीस बीस का फर्क है, इसमें उसमें उन्नीस लाख का फर्क है.
पका तडी जायचं मोठी कॅन घेऊन ये तडू.
अरे पंधरा लिटरची कॅन घेऊन ये.
होय तडी त्या आपल्या
तर आपल्याला डबाभर पाणी पाहिजे. हे कचरा डबल वर उठलं नाही पाहिजे याच्यासाठी. आण रे ते.
आणि दे मग कॅन मोठी घे ना, हे करू नाही का?
नाही, त्यात नाही वाढणार.
बरं आता हे ट्रॅक्टर कसं काय चालू होईल भाऊ?
हे धुत द्या त्याले.
तुरीला दहा हजार भाव भेटला.
ते ना जमे सहा हजाराच्या वर जाऊन ना राहिली.
कतरून खा म्हणा आमचं आता. हे ट्रॅक्टर असा बंद पडते. हा
ऐकून घ्या या भावना शेतकऱ्याच्या पोचल्या पाहिजे तुमच्या लोक.
अरे किद्दार व्यक्त करा शेतकऱ्याच्या भावना.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.
हा मयूर परेशान झाला, मयूर नारखडे. हा माझा मित्र राजू गायकवाड. हा ले, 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 ले.
काही खरं नाही ते.
सुना क्या, ये भी मेरी गलती है. या माझा मित्र राजू गायकवाड हा परेशान झाला.
कुठल्या कुठल्याच पाय नाही आपल्याला, त्या कुठल्या कुठल्या पाळू
या कुठल्या
तुरीच्या त्या इकणं पडता काय?
ओके झाला नाही.
तुम्ही सांगा ना.
अरे इकणं पडता काय त्या कुठल्या?
या कुठल्या जर कोणाला लागल्या तर घेऊन जाऊ शकता. नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये हा डिस्क्रिप्शन मध्ये नंबर भेटून जाईल आणि डिटेल सोबत ॲट पोस्ट पिनकोड नंबर.
ज्याला खात सुटली त्यांना घेऊन जायच्या. ज्याला खास लागली त्यांना न्या.
खाजल.
पाठ खाजवासाठी तर लागल्या.
Are you comedy me?
लागल्या.
घे आपली कॅन मागे.
अरे होते जरा लागला तर मग होते जरा पाणी गिनी पिवतं ना.
ट्रॅक्टर गरम नाही होईल काय?
नाही काय?
त्यांच्या पोकळा पाहिला बंद केला.
हो, पाणी पिवतो मग, थांब ना मग जरा.
हा ना, मग चालू करून.
New Holland Power Plus three two thirty plus is the power of New Holland, bro. ट्रॅक्टरले ताण लागल ती, मग पाणी पाजून टाकलं त्याले.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
कारण आमच्या संदीप दाले ताण लागली, ती पाणी पिऊ राहिले आता. चला, इकडे बैठक बसायला बा, बैठक बैठक.
बीड दे ना बे.
एवढी नाही रे.
काय रे?
मी काय म्हणतो, व- वरच्या पेंड्या काढल्या की सुटली नाही.
हाव रे. मित्रांनो, पहिले आता त्या वरच्या पेंड्या काढून घ्यायच्या आहे, मग ते नंतर काढल्या जाईल, ते तुम्हाला सांगतो. बघू शकता तुम्ही, चालू झालेलं आहे. चालेल, उतर आहे. चला, लावा ना बे खपाखप. बघू शकता मित्रांनो, हा हे झाल्यानंतर तुम्हाला भेटतो, शांततेमध्ये भेटतो तुम्हाला आरामात. तर मित्रांनो, तूर कशी काढतात तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे. मी ते आता होत आलेलं आहे, पण आपण लावलेलं आहे इकडे पाणी. आपला दांड भरून गेला तर वाया जाईन, तिथं होऊन जाईन ते. चला, भेटतो तुम्हाला तिकडे गेल्यावर. हा गहू पडलेला आहे. गहू पडल्याचं रिझन तुम्ही सांगू शकता. आणि मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता घरी. संध्याकाळचे वाजलेले आहे सव्वा पाच. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून टाका लाईक, शेअर, सबस्क्राईब. ते सबस्क्राईबचं बटन आहे, त्याच्यावर ते दगड टाका, लात मारा, बुक्का मारा, पण सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण की तुम्ही व्हिडिओ पाहता राहता आणि सबस्क्राईब करत नाही.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा. आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं.
जाऊ द्या, मी काय सांगू शकतो तुम्हाला आता तर तुमच्या मनावर आहे. पण आपला मराठी माणूस जर पुढे गेला पाहिजे असं वाटलं पाहिजे, दाबून नका शून्य मिनिटात. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटतो तुम्हाला उद्या काहीतरी नवीन अशाच ॲडव्हेंचरसोबत आणि स्ट्रगल लाईफ आपल्या जिंदगीसोबत. राम राम.